नर्मदे समर्पयामि नमस्करोमि. भोदीपब्रह्मरूपसमधूपजां यावत् पूजां समाप्तिस्यां तावत्स्वं सुस्थिरो भव. दीपदेवताभ्यो नमः. समस्तोपचारार्थे
आज तुळशी विवाह आहे. आज प्रथम आरेश्वर मंदिराकडे तुळशी विवाह संपन्न झाला. आता आपण पावनादेवी मंदिराकडे आलो आहे. पावनादेवीच्या मंदिराच्या इथे तुळशी वृंदावन आहे, तिथे तुळशी विवाह संपन्न होणार आहे. तरी सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा.
सुमुहूर्त सावधान. गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्रतनया शर्मन्वती वेदिका क्षिप्रा वेदवती महासुरनदी ख्याता तया गण्डके पूर्णा पूर्णजलय समुद्रसहित लक्ष्मीपते मंगलौ सुमुहूर्त सावधान. आले लग्नघटी समीपनवरा घेओनिया वाघरा गृह्योक्ते मधुपर्कपूजन करा अंतःपटाते धरा दृष्टा दृष्टवधुवरे न करता दोघे करा वियुभी वाजंत्री बहुगलबलान करणे कुर्यात् सदा मंगलौ सुमुहूर्त सावधान. रामो राजमणि सदा विजयते रामो रमे शंभजे रामेणाभिहता निशाचरजमू रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणौ परतरौ रामस्य दासोऽस्म्यहं रामे चित्तलयः सदा भवतु मे. कुर्यात् सदा मङ्गलौ सुमुहूर्त सावधान. तदेव लग्नौ सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे ते द्विगं स्मरामि. सुमुहूर्त सावधान. नमोऽस्तु सहस्रमूर्तये सहस्रपादाय सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमो नमः.
गोविंदा गोपाळा.
गोपाळ.